नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी असा विचार केलाय का की कहून काही लोकांचं जे जीवन आहे हे संघर्षमय जीवन असतं? म्हणजे असं संघर्षमय ते लोक कधीच चुकी करत नाही, तरी सुद्धा संकटांची मालिका त्यांच्या जीवनावर चालू असते. असा कधी तुम्ही विचार केलाय का? का घरांमध्ये भरपूर असा आनंद असतो आणि काही घरांमध्ये असतं दुःखच दुःख? म्हणजे असा कधी विचार केलाय का? करून तर बघा एकदा, कळेल ना कशामुळे असतंय. कारण काय असतं माहिती ना, कधी कधी या प्रश्नाचं उत्तर आपल्या कर्मात नसतं, कारण ते आपल्या कर्मात लिहिलेलंच नाहीये. कारण आपण काय म्हणतो माहिती का, कधी पण कोणती म्हणजे कुठलीही गोष्ट घडू द्या, आपण असं म्हणतो की आपल्या कर्मातच लिहिलेलं असेल बुवा. पण प्रत्येक गोष्ट कर्मात लिहिलेली नसते, तर काही दोष पण असतात, ते आपल्या कर्मफळांच्या मार्गावर असतात. आणि जन्मकुंडली म्हणजे आपली आत्मिक नकाशा, आणि आपल्या जन्मकुंडलीमध्ये एक योग असतो, जो योग अनेकांना गोंधळात टाकतो, आणि तो म्हणजे काळसर्प दोष. काळसर्प दोष म्हणजे याचा अर्थ असं काही नाही की भीती म्हणून. बऱ्याच लोकांना काळसर्प दोष म्हणजे अशी भरपूर अशी भीती वाटते, पण असं नाही. काळसर्प दोष म्हणजे एक समाधानाचं सिग्नल असतं.
कधी कधी आयुष्यामध्ये सगळं करूनही यश दूर राहतं, घरात अडचणी वाढतात, करिअर थांबतं, आरोग्यसुद्धा ढासळतं आणि आपण म्हणतो कदाचित काहीतरी ग्रहदोष आहे. असाच एक चर्चित पण गुप्त वाटणारा दोष म्हणजे काळसर्प दोष. आज आपण याचं खरं स्वरूप समजून घेणार आहोत. काळसर्प दोष म्हणजे एक ज्योतिषशास्त्रीय योग, म्हणजे जेव्हा जन्मपत्रिकेमध्ये सर्व ग्रह राहू आणि केतू या छायाग्रहांच्या दरम्यान येतात तेव्हा तो दोष मानला जातो. राहू म्हणजे काय? इच्छाचं, मोहाचं आणि भ्रमाचं प्रतीक. आणि केतू म्हणजे काय? वैराग्य, अतीत आणि गुप्ततेचं प्रतीक. आणि काय होतं माहिती का, दोघांमध्ये ग्रह फसतात, त्यांना दिशा मिळत नाही. म्हणून असा योग असलेल्यांना जीवनात अचानक अडथळे, अपयश, मानसिक अस्वस्थता, कुटुंब कलह, आर्थिक अडचणी याचा सामना करावा लागतो. पण हा दोष कुणालाही नष्ट करत नाही, पण मार्गदर्शनाच्या अभावामुळे तो अडथळा बनतो. तर मी तुम्हाला काळसर्पदोषाची काही लक्षणं सांगतो. ती असले म्हणजे काळसर्पदोष आहे. म्हणजे जीवनात अपयश याची एक मालिकाच, एक संपलं की दुसरं अपयश आहेच, दुसरं यश अपयश संपलं की तिसरं आहेच, असं काही ना काही काही ना काही अपयश चालूच असतं. सतत भय, चिंता, विवाह, संतान प्राप्तीमध्ये अडथळे, अचानक अपघात, नुकसान, कर्जबाजारीपणा, स्वप्नामध्ये साप दिसणं, मृत्यू झालेली व्यक्तीसुद्धा स्वप्नामध्ये दिसणं, हे लक्षणं म्हणजे काही आकाशवाणी नाही आहे. ही आपल्याकडे स्वतःला वळवणारी एक संधी आहे. या दोषाचं अस्तित्व आहे, परंतु यावर उपायही तितकेच प्रभावी आहेत.
काळसर्प दोषामध्ये सर्प प्राधान्याचं सूचक असल्यामुळे नागपंचमी हा दिवस अत्यंत शुभ आणि प्रभावी मानला जातो. या दिवशी नागदेवतांची विशेष पूजा, राहू केतू यांचं पूजन, सर्पसुक्ताचा जप आणि विविध शांती विधी केल्याने काळसर्प दोषाचे प्रभाव कमी होतात. नागपंचमी म्हणजे फक्त एक धार्मिक सण नाही, तर तो सर्पदेवताशी संवाद साधण्याचा आणि आपल्या अंतर्भागातील विषारी भावना जसं की भीती, चिंता आणि द्वेष
यांचं शुद्धीकरण करण्याचा एक शुभ दिवस आहे. ही पूजा बाह्य स्वरूपात दिसत असली तरीही अंतर्मनातला दोष दूर करणारी आध्यात्मिक प्रक्रिया आहे. शास्त्र सांगतं की कोणताही दोष हा नशिबाचा शाप नसून त्याचे निवारण मंत्र, तंत्र आणि सेवा यामुळे शक्य आहे. यासाठी भरपूर काही अत्यंत प्रभावी मंत्र आहेत. सर्पदोष निवारणासाठी सर्पसूक्त हा ऋग्वेदावर आधारित एक प्राचीन मंत्रसंग्रह आहे. यात सर्पाची नावे घेऊन शांतता आणि विजयाची प्रार्थना केली जाते. तसेच ग्रहदोष निवारणासाठी राहू आणि केतू यांचा सुद्धा एक बीज मंत्र अत्यंत उपयुक्त आहेत. याशिवाय शारीरिक आणि मानसिक त्रासांवर उपाय म्हणून यजुर्वेदातील महामृत्युंजय मंत्र याचा जप खूप प्रभावी आहे. आणि शांततेसाठी भगवान विष्णूचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा अत्यंत उपयोगी मानला जातो. या मंत्राचा प्रभाव वाढवण्यासाठी राहू केतू बीज मंत्राचा किमान अठरा हजार वेळा जप करावा. काळसर्प दोष निवारणासाठी शास्त्रोक्त पद्धतीने यज्ञ करावा. त्यासाठी विशेषतः त्र्यंबकेश्वर, उज्जैन किंवा कुंभकोणम यासारख्या ठिकाणी पारंपरिक पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली विधी पार पाडावीत. अनेकदा काळसर्प दोष पितृदोषाशी संबंधित असतात, म्हणून पितृश्रद्धा देखील करणं आवश्यक आहे. नागपंचमी आणि श्रावण सोमवारी उपवास करणं, दर सोमवारी शिवलिंगावर बेल अर्पण करणं आणि शनिवारी राहू केतू शांती मंत्राचा जप करणं हे सर्व उपाय दोष निवारणात सहाय्यक आहेत. नागपंचमीच्या दिवशी नागमंदिरात दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक आणि सर्पदेवतेस चंदन फुल अर्पण करणं ही परंपरागत विधी आहेत. सर्व प्रक्रियेचा उद्देश भीती निर्माण करणं नाही, तर श्रद्धा आणि भक्ती आंतरिक सृष्टी साधणं आहेत. नुसती पूजा करून दोष हटत नाही. असंतुलन, नकारात्मक भावना आणि कर्मपूज्य विष दूर करणं ही खरी काळसर्प दोष निवारणाची प्रक्रिया आहे.
तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून आपण एक गोष्ट शिकलो, तर भीती नाही तर समजून घेतलेल्या श्रद्धेचे आणि प्रत्येक दोषाचे निवारण करता येते. मग तो काळसर्प दोष असो किंवा ग्रहदोष, कारण ते दोष तुमच्या जीवनाचा अंत नाहीये, तुमच्या जीवनाचा ते दोष शेवट नाहीये, तर ती आहे एक संधी स्वतःकडे बघण्याची, स्वतःमध्ये डोकावण्याची आणि स्वतःला नव्याने समजून घेण्याची एक संधी आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर कमेंटमध्ये लिहा ओम शांती आणि पाठवा, आणि हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.